विकत घेताय, खरेदी करताय का भीक देताय असं म्हणणाऱ्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे आल्यानंतर मात्र एक विचारा, का रे बाबांनो, तुम्ही आमच्या मुलांच्या तोंडचा घास पळवण्यासाठी का विरोध केला, का कोर्टात गेलात, हे जरूर विचारा. काही बोलायचं, माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना आम्ही तर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, पण तुम्ही पण योजनेत खोडा घालणाऱ्यांना चांगला कोल्हापुरी जोडा दाखवल्याशिवाय थांबू नका. आणि मी आपल्याला एवढंच सांगतोय, आम्ही पूर्ण पैशाचं नियोजन करून ही योजना सुरू केली. आता 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यावर 23 नोव्हेंबरला निकाल झाला की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार. आणि फक्त डिसेंबर नाही, पुढच्या पूर्ण कालावधीचे पैसे त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि तुम्हाला मी आता जाहीरपणे सांगतो, हा एकनाथ शिंदे, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही ठरवलंय की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 वर नाही ठेवायचं. तुम्ही ताकद दिली, तुमचे पैसे वाढणार. 1.5चे 2, 2चे 2.5, 2.5चे 3, त्याही पेक्षा जास्ती तुम्हाला बळ दिलं तुम्ही तर ते वाढतील. आणि आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती हे आमचं स्वप्न आहे. मोदीजींची लखपती दीदी योजना, ड्रोन दीदी योजना, उज्ज्वला जनधन योजना, अशा अनेक योजना आहे. आणि त्याच्यामध्ये माझी ladki bhain yojna ही देखील सुपरहिट झाली, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आज 3 गॅस सिलेंडरचे अनुदान मिळाले का महेश? महेश, 3 गॅस सिलेंडरचं अनुदान चालू झालं. 3 गॅस सिलेंडर पण तुम्हाला आम्ही दिले, त्याचंही अनुदान मिळणार आहे. लाडक्या बहिणी खाली ते जरा दबून गेले तर तिला पण बाहेर काढायची. मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, त्यांनाही आम्ही मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. मोफत शिक्षण. एका मुलीने आत्महत्या केली, आम्ही लगेच निर्णय घेतला, आमच्या राज्यात कुठल्याही मुलीच्या आत्महत्या शिक्षणासाठी होता कामा नये, हे सरकारचं काम आहे. आज माझे लाडके भाऊ इकडे आहेत. लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना 6,000, 8,000, 10,000 प्रशिक्षण भत्ता देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र.